कोल्हापुरातील कसबा बावडा लाईन बाजार इथल्या अष्टेकर कॉलनीत पाच चोरट्यांनी एका बंगल्याला लक्ष्य केलं. एका विद्यार्थ्याची साडेचार हजाराची रक्कम चोरून नेली, तर जाधव पार्क, साईनाथ कॉलनी परिसरातही चोरट्यांचा वावर सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. या चोरट्यांमुळे कसबा बावडा लाईन बाजार परिसरातील रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. गेल्या काही दिवसांपासून कोल्हापुरात थंडीमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे नागरिक रात्रीच्या वेळेस घराबाहेर पडत नाहीत. त्याचा गैरफायदा घेत अज्ञात पाच चोरट्यांनी गेल्या काही दिवसांपासून कसबा बावडा लाईन बाजार इथल्या Ashtekar colony, Jadhav park, Sainath colony इथं चोरीच्या हेतूनं टेहळणी सुरू केली आहे. मंगळवारी पहाटेच्या सुमारास पाच चोरट्यांनी दबक्या पावलांनी फिरत या परिसरात पाहणी केली. दरम्यान अष्टेकर कॉलनी इथल्या अभि पाटील यांच्या दुमजली घराला चोरट्यांनी लक्ष्य केलं. या बंगल्याच्या तळमजल्यावर विद्यार्थी राहतात. त्यांच्या खोलीचा दरवाजा फोडून चोरट्यांनी विद्यार्थ्यांचे सुमारे साडेचार हजार रुपये चोरून नेले. त्यानंतर काही वेळानं या चोरट्यांचा जाधव पार्क, साईनाथ कॉलनी परिसरातही वावर असल्याचं सीसीटीव्हीमध्ये दिसून आलंय. या परिसरातील कुत्र्यांनी भुंकायला सुरुवात केल्यानं या पाच जणांनी तिथून पळ काढला. हा सर्व प्रकार परिसरातील एका बंगल्याच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. हे शूटिंग व्हायरल झाल्यामुळं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. कसबा बावडा परिसरात पोलिसांनी रात्रीची गस्त घालावी अशी मागणी होतीये.